सर्वात आधी आपण बघूया शाबू कसा भिजू घालायचा. तर मी इथं 2 वाटी शाबुदाणा घेतले आणि आता यात आपण हे पाणी घालू. त्याला पूर्ण स्वच्छ छान धुवून घ्यायचं. दोनदा आपण दोन पाण्यानं धुवून घेणार आहोत. तर एकदा धुतलेलं हे पाणी काढून टाकूया. पुन्हा एकदा पाणी घालूया आणि हे सुद्धा आता आपण पाणी काढून टाकू यातून. आता यातलं पण पाणी काढू. दोनदा धुतल्यामुळे काय होईल तर यातील जे स्टार्च आहे थोडंसं कमी होईल आणि आपला शाबू जो आहे तो मोकळा एकदम सुटसुटीत आणि मऊ असा होण्यास मदत होईल. तर आता पाणी किती ठेवायचं, आता पाणी घेऊया आणि आता हे पूर्ण एकसारखं करून घेऊ. आणि अगदी आपलं हे बोटाचं जे पेर आहे की नाही त्याचा एवढासा अर्धा भाग आपण ह्या शाबूच्या वर घ्यायचा आहे. एवढं पाणी इनफ आहे. छान मऊ असा शाबू भिजतो. जवळजवळ 4 ते 5 तास भिजू घातल्यानंतर छान शाबू भिजेल आणि रात्री घातलं तर सकाळी करायला मस्तच शाबू भिजून एकदम फुगलेला असेल. तर आता आपण हे झाकण ठेवूया. तर आता आपण ह्याला एक 4 तास भिजत ठेवू. तर शाबू छान भिजलेला आहे, तुम्ही बघताय आताच हा सुटा सुटा होतोय, असं चिटकून किंवा गड्डे झालेले नाहीत. मग आता आपण ह्याला काय करायचं, ही पण एक छोटीशी टिप्स आहे. तर आपण आधी याला सगळा सुटा करून घ्यायचा. जर आपण करते वेळेस असाच डायरेक्ट टाकला की मग ते त्याच्या काय म्हणायचं ते असं आत शाबूकडे तसं गड्डे व्हायला चालू होतात आणि तो सुटा होत नाही, मोकळा होत नाही आणि मऊसुद्धा होत नाही आणि चिकट व्हायला चालू होतो. त्यामुळं आधी काय करायचं, आपण सुरुवातीला करायच्या आधी हा पूर्ण सुटा करून घ्यायचा, मोकळा करून घ्यायचा.
हे या पद्धतीनं हातानं केलं तरी हरकत नाही. तर इथे मी हा सगळा शाबू सुटा करून घेतलेला आहे, मोकळा म्हणजे हातानं केलं तरी चालेल. एक छोटीशी टिप्स ही तुम्ही लक्षात ठेवायची. तर आपला आता शाबू तर छान भिजलेला आहे. आता शाबूची ही खिचडी करण्यासाठी आपण एक वाटण तयार करूया. वाटण तुम्ही म्हणसाल शाबूसाठी पण वाटण का? हो, मस्त साधी सोपी सिम्पल रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. मी इथं कच्चे शेंगदाणे घेतलेत आणि कच्ची हिरवी मिरची घेतली. एक वाटी शेंगदाणे आणि एक 10-12 हिरव्या मिरच्या. आता ती आपण असं भरड एकदम फाईन पेस्ट करायची नाही, तर मोठं मोठं असं भरड वाटून घेऊया. तर आता या मिक्सरच्या जारमध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय हिरवी मिरची आणि शेंगदाण्यांचं वाटण अगदी भरड मी करून घेतले. आणि त्याचबरोबर मी इथं तेलही तापत ठेवले. तर आपण आता ही जी भरड आहे ती कढईमध्ये घालूया आणि छान परतून घेऊ. भाजलेले शेंगदाणे आपण नेहमीच वापरतो, मग एकदा या पद्धतीनेही तुम्ही ट्राय करून बघा. तर आता हे सगळं वाटण आपण मस्त तेलात परतून घ्यायचं आहे. या वाटणातलं थोडंसं वाटण मी शिल्लक ठेवले, कारण आपण आता फोडणीचा बटाटा उपवासासाठी जो चालतो ते करणार आहोत याच वाटणापासून. छान परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. गडबडीच्या वेळेत ही पद्धत एकदम सोयीस्कर पण पडते. समजा शेंगदाणे आपले भाजलेले संपले असतील आणि शाबू भिजून तयार आहे, गडबड आहे, तर ही पद्धत आणि चव पण अप्रतिम लागते बरं का. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. माझ्या किचनच्या खिडकीतून हे सकाळचं दृश्य, चिमण्या चिवचिव करतायत. रोज या चिमण्या इथे येऊन बसतात बरं का. रोज सकाळी सकाळी या इथे असतातच. आणखीन एक सोपी ट्रिक म्हणल्यानंतर म्हणजे आता हे आपण जे वाटण होतं ते छान तेलात परतून घेतलं आहे. मी गॅस ऑफ करते आणि आपण जो सुटा करून घेतलेला शाबू आहे, भिजवून घेतलेला, तो साबुदाणा यात घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊ. जर गॅस चालू असेल तर हे एकमेकांना चिटकून असं गड्डे व्हायला चालू होतं, त्यामुळे गॅस ऑफ करून आधी परतून घ्यायचं.
मस्त. ह्या छोट्या छोट्या ट्रिक्समुळं पण शाबुदाणा आपला छान मऊ मोकळा होतो. आता हा छान व्यवस्थित परतून झालेला आहे किंवा सुटा झालेला आहे. तर मी गॅस ऑन करते आणि आता मीडियम फ्लेमच ठेवूया आणि एकदा याला व्यवस्थित परतून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण झाकण ठेवतोय आणि एक 5 मिनिटांची वाफ काढून घेऊ आणि हा परत एकदा परतून घेऊया. 5 मिनिटाच्या वाफेनंतर आपण झाकण काढू आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया. आपला शाबू तयार आहे. आता मी जो फोडणीचा बटाटा आहे तो बटाटा करून घेते. हे बघा, उपवासाचा फोडणीचा बटाटा करण्यासाठी मी इथं कढईत तेल गरम करते. तेल गरम झालं की जिरे घालूया आणि आपण तयार केलेलं जे वाटण शिल्लक होतं ते या तेलात परतून घ्यायचं. वाटण परतून झालं की आता हे उकडून घेतलेले बटाटे याचे मी काप करून घेतले, ते आपण यात घालून व्यवस्थित परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालू. तर तयार आहे आपल्या उपवासाचा फोडणीचा बटाटा. आता शाबू पण तयार आहे. चला सर्व करू. तयार आहे आपला मोकळा लुसलुशीत असा हा शाबू. मस्त तुम्ही बघू शकताय एकदम सुटा झालेला आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स यूज केले ना मस्त शाबू तयार होतो, अजिबात चिटकत नाही. त्याचबरोबर छान घरच्या घरी तयार केलेलं हे घट्ट असं दही आणि आत्ताच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं तुम्हाला रेसिपी दाखवलेली हा बटाटा तर तयार आहे आपला. उपवासाला करा किंवा नाश्त्याला म्हणून करा किंवा थोडंसं चेंज म्हणून तुम्ही शाबू केलं तरी हरकत नाही. नक्की लाईक करा, शेअर करा आणि मस्तपैकी कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनासुद्धा माझी लिंक शेअर करा. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.